Good morning, Ramakrishna Hari, Ram Ram Maharashtra, शिवसकाळ. मी आहे सपना आणि मी आजचा व्लॉग सुरू करत आहे माझ्या घरूनच. तर आता सर्वजण गेले आहे. समीर गेले ऑफिसला, श्री गेला शाळेमध्ये, फाल्गुनी पण शाळेमध्ये गेली. तर आज आहे मला स्ट्रेटनिंगचा हेअर वॉश. तर स्ट्रेटनिंग केल्यानंतर 48 तासानंतर हेअर वॉश करावा लागतो, त्यामुळे मी आज क्लायंटला बोलवलेलं आहे आणि सोबतच आहे हेअर स्पा. तुम्हाला पण हेअर स्पा आणि हेअर स्मूथनिंग, हेअर स्ट्रेटनिंगबद्दल जर काही माहिती पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा, मी नक्की तुम्हाला सांगेल. स्किनबद्दल किंवा ऑल ब्युटी सर्व्हिसबद्दल जर काही माहिती पाहिजे असेल नक्की कमेंट करा. तुमचं ॲडवाईस असेल काही ते सुद्धा कमेंट करा आणि शेअर पण करा की छोट्या छोट्या गोष्टी दुसऱ्यांना पण माहिती होईल म्हणून. तर हा आहे आमचा राघोबा, नुसता ओरडत आहे, त्याला वाटत आहे मी त्याच्याशी बोलत आहे म्हणून तो मला आवाज देत आहे. बघा राघोबा, आंघोळ झाली तुझी? हो राघोबा, राघोबा.
Mirchi Love presents Swipe Stories.
So hello, मी आता चालली आहे घरी. माझे आटोपले आज कामं. आमच्या नागपूरला रस्त्यांचे बांधकाम सुरू आहे, त्यामुळे खूप फिरून फिरून घरी जावं लागतं.
तुम्ही येऊन दाखवा फक्त.
हॅलो फ्रेंड्स, तर आज पार्लरमध्ये खूप वर्क होतं, त्यामुळे दिवसभर जास्त काही व्लॉग बनवलं नाही.
हा जो मोहित आहे ना.
आणि मग घरी आली, स्वयंपाक वगैरे झाला, जेवण झालं, आम्ही जेवण केलं.
<laughs>
आणि तुम्हाला माहिती आहे एक गोष्ट, आमच्या नागपूरमध्ये आमच्या घराकडे बिबट्या आलेला आहे.
नाही, सावध राहा. आम्ही खूप भिलो आहे कारण की ते बिबट्या आहे.
त्याला <laughs>
<laughs> मम्मी घाबरून राहिली आहे.
आमचे सगळे नागपूरकर थोडेसे घाबरलेले आहे, कारण तो कधी पण कुठून पण <laughs> आलेला असं वाटते लोकांना. तो आमच्या घरापासून जवळपास 2-2.5 किलोमीटर दूर तिथे एका घरी सेकंड फ्लोअरला बसलेला होता. त्याला हो, तसं त्याला पकडलेलं आहे, पण महाराष्ट्रामध्ये सगळीचकडे बिबट्याचं खूप जास्त दहशत सुरू आहे.
सेकंड फ्लोअर पण दोन असू शकतात.
तुम्ही पण सावध राहा, काळजी घ्या, आम्ही पण काळजी घेऊ.
आई तो आई आई तो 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 पण टंकीवर बसलाय.
हो हो हो. आता आम्ही चाललो खाली, कारण आम्ही आहे वर.
हे बा, आमच्याकडे काडी आहे.
नाही, तो काडीने जात नाही.
ऐकून घ्या, बिबट्याला माहित आहे की मोहित सुपसांडे कोण आहे. मोहित सुपसांडे त्याचा भाऊ आहे. भाऊ का त्याचा पप्पा आहे, पप्पा.
हो हो. तर आम्ही चाललो आता खाली. गेला आता कोण, आता आता स्वतः श्री घाबरला आणि तो खाली चालला.
त्याला का माहित
बिबट्या आहे तो, बिबट्या नाही का, बिबट आहे तो, बिबट चपळ. म्हणजे खाल्लं का रे? चल बाय. बिबट्या आला. त्याला जेवायला नाही दिलं का? आमच्याकडे थंडी सुद्धा खूप वाढलेली आहे. मला वाटते बिबट्याला पण थंडी वाटत असेल, म्हणून तो घरामध्ये बसून काय म्हणते, बसून बसला होता. कोणाच्या तरी घरामध्ये बसला होता तो.
अनलॉजिकल, अनलॉजिकल. बिबट्याला कधी थंडी नाही वाटत.
त्याला नागपूरची थंडी सहन नाही झाली.
बिबट्याला तो फक्त व्हाईट टायगरला थंडी वाटते आणि व्हाईट बिबट्या. बिबट्याला पाहिजे होती थंडी, ठीक आहे. बिबट्याला होत होती दुसऱ्या सिटीमध्ये गरमी, तो आला नागपूरमध्ये, बरोबर का?
बरोबर. ते खिडकीला.
काऊन इथे येईन का?
गाइस, सब कुछ पैक कर रहे हैं.
मी गेली होती वर आणि मी गॅसवर दूध ठेवून गेली. तुम्ही असं करू नका, दूध उतू गेलं असतं तर मला
पप्पा पाहिन पप्पा.
दूध उतू गेलं असतं, बापरे. आणि मी वर गेली होती. आज मला झाली आहे सर्दी, कारण मी गेली होती आज वाडीला, इथून 15 किलोमीटर दूर.
तुम्ही कोणाच्या घरी जाऊन लपून कोण तिथे ना दिसला का बिबट्या?
हो, नाही दिसला. तर आता बाबा झोपले आहे, आम्ही पण चाललो आता झोपायला.
For rules and regulations for that बिबट्या, you need to have one काडी अँड सेफ गार्ड्स. तुम्ही आपल्या बॉडीमध्ये उशा टाकून द्या का तो अटॅक नाही करू शकणार. असाच रेग्युलेशन अँड इन्स्ट्रक्शनसाठी मोहितला फॉलो करा.
<laughs> उशा टाकल्याने काय होईल?
तो खाणार त्याच्या फक्त त्याचे दात फक्त उशामध्ये जाईल, बाकी काही नाही होणार. म्हणून आपल्याला काही होणार नाही, फक्त एक खरंच पडन.
काहीतरी लाव नागपूरचा बिबटाचा.
काहीतरी काय.
अजून तुम्हाला माहिती आहे का, सौरव जोशीचं लग्न होत आहे आणि आम्हाला पत्रिका पण नाही दिली त्यांनी,
त्यांनी सांगितलंच नाही. <laughs> तुला का
सांगितलं सुद्धा नाही. फक्त म्हणजे त्याला माहीत होतं की बा आता त्याचे रील्स व्हायरल होतील म्हणून त्यांनी काल फेस हे केला, रिव्हील केला स्वतःच्या, म्हणजे बायकोचा फेस हे केला त्याने, रिव्हील केला.
काही आलाय का तिथे चाललं.
तुम्ही पण काळजी घ्या, कारण बिबट कुठे पण राहू शकतो, जसा हा आमच्या घरी आहे. <laughs>